नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा काळ आव्हानात्मक असेल, परंतु तुम्ही त्याचा सामना दृढनिश्चयाने कराल. आपण समस्येवर उपाय शोधू. इतरांच्या प्रभावाखाली अजिबात येऊ नका. तुमच्या कल्पनांना प्राधान्य द्या, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्ही कुटुंबासोबत धार्मिक कार्यात शांततेत वेळ घालवाल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. तुम्हाला तणावमुक्त आणि ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. जवळच्या नातेवाईकांशी आणि मित्रांसोबत एखाद्या विशिष्ट विषयावर चर्चा होईल. सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होईल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमचे काम संयम आणि एकाग्रतेने करा. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. जे तुमच्या विरोधात होते ते तुमच्या बाजूने येतील. संबंध सुधारतील. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांनी सदोष उपकरणांची दुरुस्ती करण्यास उशीर करू नका. वाढत्या खर्चामुळे तुम्हाला त्रास होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. तुमच्या इच्छेविरुद्ध तुम्हाला मित्राची मदत करावी लागू शकते. या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांची काही इच्छा पूर्ण होणार आहे. मुलांच्या सहवासावर आणि त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. शिस्त राखण्याऐवजी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवा. अचानक असे खर्च येऊ शकतात जे कमी करणे कठीण होईल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांनी शब्द सुज्ञपणे वापरा. तुमच्या कुटुंबासाठीही थोडा वेळ काढा. दिवसाच्या दुसऱ्या भागात तुम्हाला वेळ निघून जात आहे असे वाटेल. संयम आणि संयम बाळगण्याची वेळ आली आहे. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा.
तुला राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे. आवडत्या कामांसाठी थोडा वेळ काढा. तुम्हाला व्यस्ततेपासून आराम मिळेल. उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील, त्यामुळे आर्थिक समस्या येणार नाही. तुम्ही तुमच्या मुलांबद्दल चिंतामुक्त राहाल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांचे अतिभावनिकतेमुळे तुमचे नुकसान होईल. जर तुम्ही कोणताही निर्णय मनाने घेता घेतला तर तो नक्कीच फायदेशीर ठरेल. महत्त्वाची कामे चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. नातेवाईकांच्या आगमनामुळे आणि गप्पांमुळे आनंददायी वातावरण राहील. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. धनु राशी. आज या राशीच्या लोक घराची देखभाल आणि सजावट करण्यात तुमचा वेळ आनंददायी राहील. वरिष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला जुन्या वादांपासूनही आराम मिळेल. जनसंपर्क आणखी वाढेल. राजकीय किंवा सामाजिक संबंधातून फायदा होण्याची आशा आहे. तुमच्या शहाणपणाने तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मकर राशी. आज या राशीचे लोक कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीने आनंदी होईल. संबंध बनवताना व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. खर्चही वाढेल. कुटुंबासाठी वेळ काढणे कठीण होईल. रात्रीच्या जेवणासाठी जाण्याचा बेत आखला जाऊ शकतो. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील आणि तुम्हाला हवे तसे यश मिळेल. पालकांच्या मार्गदर्शनाचे आणि सल्ल्याचे पालन कराल. हे तुम्हाला अडचणीपासून वाचवेल. जर तुम्ही कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेण्याचा प्रयत्न करू नका. मुलांसोबत थोडा वेळ घालवणे देखील महत्त्वाचे आहे. परस्पर समन्वयही कायम राहील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांनी घाईघाईने आणि निष्काळजीपणाने कोणताही निर्णय घेऊ नका.
गोंधळ झाल्यास कुटुंबातील सदस्यांशी चर्चा करणे योग्य ठरेल. वाहन किंवा महागड्या उपकरणांमध्ये बिघाड झाल्यास मोठा खर्च होऊ शकतो. मित्र आणि नातेवाईकांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा. प्रभावशाली लोकांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण करता येतील. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.